नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त म्हासुर्णे येथे एक आदत आणि एक बैल मैदान संपन्न झालं आहे आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासूर सकाळीच दाखल झाला होता. मित्रांनो, काल खूप चर्चा झाल्या, बकासूर एकोणीस गट अठरा गटमध्ये पाळणार, परंतु बकासूर आज मित्रांनो दोन नंबर गटातच पळाला. जबरदस्त अशी गाडी पळाली, अंतराने बाक्याबाईने गटपास केला आहे. आणि मित्रांनो, आज आदत किंग शिवसोबत बकासूर पळाला आहे, त्याने सुद्धा बकासूरची चांगली अशी साथ दिली, त्याच्यामुळे गाडीला चांगला असं स्पीड आहे. सेमीला सुद्धा गाडी स- जबरदस्त पळेल आणि फायनलसाठी सुद्धा पात्र होईल अशी आपण आशा करू, कारण बकासूरमध्ये किती धमक आहे आपल्याला माहितीच आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ आणि बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळेल ती सुद्धा अपडेट आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला भेटेल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye guys. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. टाटा बाय बाय गाईज, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.